मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डी बी टी आहे, ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेला आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, एकवीसशे रुपये दिले जाणार की पंधराशेच रुपये दिले जाणार?
ताई, तक्रारी तुम्हाला ज्या दाखल तक्रारी प्राप्त झाल्या होत्या,
कारण आपण ज्या आपल्या.
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
तक्रारी ज्या काही तुम्हाला.
नाही, विरोधकांनी तर सुरुवातीपासून ह्या योजनेवर टीकाच केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की पंधराशे सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे, महायुतीचं सरकार करत आहे, असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा तीन हजार ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
आतापर्यंत काही तक्रारी आतापर्यंत काही तक्रारी आलेल्या आहेत का?
काही रेक्टिफाईड यादी होणार आहे का तुमची?
तक्रारी काय?
महिलांची रेक्टिफाईड यादी लाभार्थ्यांची येणार आहे का, की मागच्या वेळेस अडीच तीन कोटी महिलांना लाभ मिळालेला तेवढ्याच महिलांना लाभ मिळणार का?
साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो दोन कोटी स त्रेचाळीस का दोन कोटी सत्तेचाळीस लाख सुमारे तितक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <clears throat> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याबद्दल आत्ता सर्वात मोठी अपडेट तुम्ही पाहिलेली असेल तर आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी याबद्दल महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तर लाडकी बहीण योजना महाराष्ट्र, तर लाडक्या बहिणीचा जानेवारीचा जो हप्ता आहे तो मिळण्याची तारीख ठरलेली आहे. तर लक्षात घ्या, तर तुम्ही सर्वांनी ह्या व्हिडिओ क्लिपमध्ये पाहिलेलंच आहे की लाडक्या बहीण योजनेची योजनेचा जो जानेवारीचा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला मिळणार आहे याची तारीख देखील सांगितलेली आहे. तर तर त्याबद्दल आता आपण सविस्तर माहिती पाहूया. तर लाडक्या बहिणीचा जानेवारीचा हप्ता हा मिळण्याची तारीख ठरलेली आहे. तर या दिवशी मिळणार पंधराशे रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती सांगितली आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यावर जमा करण्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी मिळाल्याची माहिती राज्यांच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ते तुम्ही आत्ताच आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं सुद्धा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबद्दल एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आणि आत्ता जानेवारीचा हप्ता नक्की किती तारखेला मिळणार याबद्दल सविस्तर माहिती पुढे सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तसेच हा व्हिडिओ सर्वांना देखील शेअर करा, जेणेकरून या योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळाला पाहिजे. तर पहा, माझी लाडकी बहीण. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत असून जानेवारी महिन्याचा हप्ता मिळण्याची तारीख देखील समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारीच्या आधीच या महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचं राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे. तर यासंबंधी माहिती देताना आदिती तटकरे म्हणाल्या की सव्वीस जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा प्रयत्न सुरू आहे. यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी देखील आम्हाला मिळणार आहे. तर अर्थसंकल्पाच्या वेळी देखील महिलांना लाभ कसा मिळेल याची तरतूद देखील आम्ही करणार आहोत. मित्रांनो, अतिशय स्पष्ट स्पष्टपणे अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सव्वीस जानेवारीच्या अगोदरच तुम्हाला हा जानेवारी महिन्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला या येत्या दहा दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावर हा जानेवारीचा हप्ता प्राप्त होणार असल्याची माहिती इथे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, घाबरावायची काहीच कारण नाही आहे, कारण सर्वांसाठी, आपल्या सर्व लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. तर आदिती तटकरे म्हणाले आहेत की आम्ही फेब्रुवारीचे नियोजनसुद्धा करत आहोत. म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे आणि लगेच त्यांनी फेब्रुवारी महिन्याचं देखील इथं नियोजन सुरू केलेलं आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा लाभ आम्ही दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना दिलेला आहे. मित्रांनो पहा, दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना आत्तापर्यंत लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर काही महिलांबाबत तक्रार देखील आलेली आहे. तर ज्या ज्या महिलांबाबत तक्रार आलेली आहे त्यांची इथे पडताळणी होणार आहे आणि त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. कोणत्याही महिलेला या योजनेसाठी अपात्र ठरविण्यात येणार नाही याची देखील माहिती दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमधून समजणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ अर्ध्यात सोडला तर तुम्हाला याची माहिती मिळणार नाही. आपण पाहत आहोत की प्रत्येकजण लाडक्या बहीण योजनेबाबत प्रत्येकजण वेगवेगळी अफवा पसरवत आहे. त्यामुळे आपण आपल्या चॅनलवर अतिशय योग्य आणि अतिशय बरोबर माहिती आपण इथे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. डुप्लिकेशन झालेल्या केसेस कमी होत्या, त्यामुळे फार काही फरक पडेल असे मला वाटत नाही, थोडाफार कमी होतील. म्हणजेच मॅडमनी सांगितलेलं आहे की डुप्लिकेशन झाल्यामुळे केसेस कमी झाल्या होत्या किंवा किंवा यामुळे म्हणजेच मित्रांनो दोन कोटी शेहेचाळीस लाख या महिलांपैकी जास्तीत जास्त किती तर जास्तीत जास्त एक एक ते दोन लाख इतक्या महिला फक्त या योजनेतून अपात्र होऊ शकतात. म्हणजेच मित्रांनो जवळजवळ सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींनी घाबरवायची गरज इथे नाही. तर सर्व लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे ती जे नियमाची ते त्रुटी निघणार आणि अर्ज पडताळणी होणार असा कुठलाही प्रकार इथे होणार नाही असं इथे आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यात मिळणार एकवीसशे रुपये हप्ता. म्हणजे लक्षात घ्या, एकवीसशे रुपयांचा हप्ता हा लाडक्या बहिणींसाठी आता इथे सरकारने जाहीर केलेला आहे आणि याची तारीख देखील निश्चित झालेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता कधी मिळणार याची तारीख निश्चित झालेली आहे. म्हणजेच आत्ता आपल्याला हा जानेवारीचा पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे, फेब्रुवारीचा देखील पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे आणि मार्चमध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे तर त्या अधिवेशनानंतर आपल्याला म्हणजेच एप्रिलमध्ये मार्चच्या अधिवेशनानंतर जो एप्रिल महिना येणार आहे त्या एप्रिलमध्ये आपल्या सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्याची तारीख देखील निश्चित झालेली आहे. तर पहा, महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं जे आश्वासन दिलेलं होतं ते आश्वासन त्यांनी इथे पूर्ण केलेलं दिसत आहे. तर पहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मार्च महिन्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. पहा मित्रांनो, अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आपल्या लाडक्या बहिणीसाठी राहणार आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एकवीसशे रुपये हप्ता आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार असल्याची मिळणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयावरून डायरेक्ट सहाशे रुपयाची वाढ इथे होताना दिसत आहे आणि एकवीसशे रुपये एप्रिल महिन्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती इथे समोर आलेली आहे.